रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कॉम्प्लिकेटेड आहे. हे बघ, हा 1971चा पेपर आहे,
जुने पहिले दाखवा, नंतर नवीन दाखवा.
नवीनचे पण
नेक्स्ट टाइम अभी अकेला करूंगा बोले की
वाईट
फोटो पण घे.
साहेब, तुम्ही नेहमी बोलायचं ना, माझा माणूस आहे, माझा माणूस ना दादा. हा.
तुम्हाला माहिती
हा हा, त्यावर तारीख पण आहे.
आहे.
बँक माणसामध्ये उपयोग काय?
आपण पाहतोय अरविंद सावंत असतील, संजय राऊत असतील, भारतीय लष्करी कारवाईवरती गेले 2 दिवस संशयास्पद परिस्थिती निर्माण करत आहेत. पाकिस्तानी लष्कराची भाषा, पाकिस्तानी राज्यकर्त्यांची भाषा या दोघांच्या तोंडून बाहेर पडत आहे. याचा निषेध प्रत्येक भारतीयांनी करणं गरजेचं आहे. पाकिस्तानी राज्यकर्ते, पाकिस्तानी लष्कर काय बोलते यावर आपण विश्वास ठेवणार आहात का? ट्रम्प काय बोलले यावर आपण विश्वास ठेवणार आहात का? का भारतीय लष्कर काय बोलले याच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. भारतीय लष्कर केंद्र सरकारमध्ये कुठल्या पक्षाची सत्ता आहे त्यांचं ते नाही आहे. ते हिंदुस्थानचं लष्कर आहे, भारतीयांचं लष्कर आहे. त्यामुळे त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. गिरे तो भी टांग ऊपर, याचा अर्थ काय? नक्की कोण पडलं, कोण गिरलं, कोण गिरे याचा स्पष्टीकरण अरविंद सावंत यांनी करायला पाहिजे. वायुसेनेचे पायलट, सैनिक गेले कित्येक दिवस घरापासून दक्ष स्थितीमध्ये आहेत, वाट पाहतायत आदेशाची. हा त्यांचा अपमान नाहीये?
कुणावरती आपण टीका करताय? की सरपंचाची निवडणूक आहे, जिल्हा परिषदची निवडणूक आहे का, का महानगरपालिकेची निवडणूक आहे? तुमचं राजकारण हे निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवायला पाहिजे. परंतु भारतीय लष्कराच्या भूमिकेसंदर्भात आपण जे संशय व्यक्त करताय, चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती व्यक्त होत आहे, याचा निषेध प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी करायला पाहिजे. संजय राऊत, आज त्यांना इंदिरा गांधी यांची आठवण येते. मी तुम्हाला सांगतो, 1971 साली ज्यावेळी आपण युद्ध जिंकलं, करार केला, त्यावेळी सुद्धा पाकिस्तानी वर्तमानपत्रांमध्ये पाकिस्तान जिंकलं अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. हा 1971चा पाकिस्तानी वर्तमानपत्र आहे. तुम्ही पहा यात काय म्हटलेलं आहे की पाकिस्तान युद्ध जिंकलं. त्यावेळी सुद्धा पाकिस्तान हेच म्हणत होतं, परंतु आम्ही त्यावेळी विरोधी पक्षात होतो. परंतु आणि आता सुद्धा हा आजचा पेपर आहे, पाकिस्तानी वर्तमानपत्र हेच म्हणतायत. आपण कुणावर विश्वास ठेवणार? भारतीय लष्करावरती ठेवणार ना? त्यावेळी आम्ही विरोधी पक्षात होतो, इंदिरा गांधी यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांची भाषणं तपासून पहा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं पहा, ते कायम इंदिरा गांधींवरती रोज टीका करायचे. पण 1971चं युद्ध झाल्यानंतर जी भूमिका इंदिरा गांधींनी मांडली त्या भूमिकेला अटल बिहारी वाजपेयी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी त्या भूमिकेला पाठिंबा दिला. आणि आज आपण संजय राऊत, आपण कुठली भाषा बोलताय, आपण काय बोलताय? कदाचित सामना तर आता थोड्या दिवसांनी बंद पडणार आहे. पाकिस्तानी सैन्याचं प्रवक्तेपद आपल्याला हवंय का, किंवा पाकिस्तानी एखाद्या वर्तमानपत्राचं संपादकपद तुम्हाला हवं आहे? पाकिस्तानी लष्कराची भाषा कशा करता बोलताय? आज तुम्हाला इंदिरा गांधींची आठवण झाली. 2006चा जो लोकल बॉम्बस्फोट झाला, 2008ला कसाबचा मुंबईवर हल्ला झाला, शेकडो निरपराध मुंबईवासीय तेव्हा मारले गेले, त्यावेळी इंदिरा गांधींची आठवण नाही झाली. त्यावेळी कोण होता पंतप्रधान?
मनमोहन सिंग त्यावेळी पंतप्रधान होते आणि पूर्ण सरकार सोनिया गांधी चालवत होत्या. आज जर तुम्हाला इंदिरा गांधींची आठवण होत असेल तर तुम्ही ज्यांचे मालक म्हणून काम करतायत, तुमच्या तुमच्या ज्या मालक आहेत सोनिया गांधी, यांना प्रश्न विचारा की त्यावेळी तुम्ही असा एखादा सिंदूर जो स्ट्राईक केला, सिंदूर मिशन केलं, पहलगामच्या जो हल्ला झाला त्यानंतर पुलवामा मिशन केलं, त्या पद्धतीचा एखादा झटका पाकिस्तानला आपण का नाही दिलात? आज तुम्ही इंदिरा गांधींची आठवण करून नरेंद्र मोदीजींवर टीका करताय, त्यावेळी आत्ता तरी प्रश्न विचारा सोनिया गांधींना, त्यावेळी का नाही असा बदला घेतला? केवळ राजकारणाकरता भारतीय लष्कर, भारतीय सैन्य यांच्या भूमिकेवर, यांच्या कामगिरीवरती आपण जो संशय व्यक्त करताय, भारतीय हिंदुस्थानी प्रत्येक नागरिक तुमचा या ठिकाणी निषेध करायला पाहिजे आणि निषेध करणार. कदाचित अरविंद सावंत गिरे तो भी टांग ऊपर, तुम्ही भारतीय लष्कराच्या भूमिकेवर, त्यांच्या कामगिरीवरती संशय व्यक्त करताय. तुम्हाला बहुतेक रावळपिंडी किंवा लाहोरमधून उभं राहायचंय का यापुढे? कदाचित तुमच्यावरती हीच वेळ येणार आहे.
ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलंय, मात्र कुठेतरी
पाकिस्तानी राज्यकर्ताओं की भाषा यहाँ संजय राउत और अरविंद सावंत बोल रहे हैं, गिरे तो भी टांग ऊपर. किसके बारे में ये बोल रहे हैं? भारतीय लश्कर के बारे में? कौन गिरा? भारतीय लश्कर गिरा क्या? ये लश्कर का अपमान किया है. आप किस पे विश्वास रखेंगे? पाकिस्तानी राज्यकर्ता, पाकिस्तानी लश्कर जो बातें करेंगे उसके ऊपर विश्वास करेंगे? ट्रम्प जो बात कर रहे हैं उसके ऊपर विश्वास करेंगे या भारतीय लश्कर जो बात कर रहे हैं उसके ऊपर विश्वास कर रहे हैं? भारतीय लोग, भारतीय लश्कर जो बोल रहे हैं उसके ऊपर विश्वास रखना चाहिए. मैं आपको बताता हूं, आज इंदिरा गांधी जी की याद आप निकाल रहे हैं. 1971 का जो युद्ध था, जो लड़ाई थी, हम लोग जीते थे. इंदिरा गांधी जी का स्वागत हर एक विरोधी पक्ष ने किया. हम लोग तो विरोधी पक्ष में थे. अटल बिहारी वाजपेयी, उन्होंने भी उनका स्वागत किया. जो बाला साहेब ठाकरे उनके ऊपर आलोचना करते थे, लेकिन उन्होंने भी उनका स्वागत किया. तभी भी पाकिस्तान लश्कर पाकिस्तान देश ने ये युद्ध हमने जीता, ऐसी न्यूज़, ऐसी खबरें, ऐसी बातें पाकिस्तान में करते थे, तब हम लोगों ने विश्वास नहीं रखा। ये 1971 का पेपर है, ये पेपर पाकिस्तान का न्यूज़पेपर है, उसमें लिखा है कि हम लोगों ने युद्ध जीता, भारत को हराया, लेकिन हम लोगों ने उसके ऊपर विश्वास नहीं रखा। हम लोगों ने देश के पंतप्रधान इंदिरा गांधी जी के बयान पे विश्वास रखा। ये जो लश्कर है वो क्या केंद्र सरकार जिस पार्टी का राज्य कर रही है उसका लश्कर है क्या? आप कैसे बात कर रहे हैं? ये तो देश का लश्कर है, ये देश के सैनिक है, ये हिंदुस्तान के सैनिक है। उनके भूमिका पे जो संशय व्यक्त कर रहे हैं, आपका निषेध हर एक लोगों ने करना चाहिए। आज इंदिरा गांधी के आप याद निकालते हैं संजय राउत, आपको मालूम है 2006 में जो रेलवे बॉम्ब स्फोट हुआ था, 2008 में जो कसाब का मामला हुआ था, सैकड़ों मुंबई वासी मरे थे, उनकी हालत हुई थी। तब कौन थे पंतप्रधान? मनमोहन सिंह। देश कौन चला रहा था? सोनिया गांधी। तो आप की जो मालक है सोनिया गांधी, उसको आज पूछो, उनको पूछो, एक क्वेश्चन पूछो संजय राउत कि तभी जैसा ऑपरेशन सिंदूर किया, पुलवामा किया, वैसा एक घटना कांग्रेस ने क्यों नहीं की, वैसा हमला क्यों नहीं किया? आप में हिम्मत है सोनिया गांधी को पूछने की? तभी याद नहीं आई इंदिरा गांधी? अभी पूछो सोनिया गांधी को कि इंदिरा गांधी उन्होंने जैसा काम किया, आज नरेंद्र मोदी जी को आप बोल रहे हैं, तभी क्यों नहीं किया? सैकड़ों लोग मुंबई के मरे थे, तभी नहीं पूछा ना, तो अभी पूछो, आपकी वो मालकिन है। देखो संजय जी राउत, अभी आप पाकिस्तान की भाषा मत बोलो, ये देशद्रोह कर रही है। भारतीय लश्कर के बारे में जो संशय निर्माण कर रहे हैं, उनकी भूमिका के बारे में जो संशय निर्माण कर रहे हैं, ये देशद्रोह का काम अपन कर रहे हैं। आपके ऊपर आपत्ति आ सकती है। आपको शायद रावलपिंडी या लाहौर से खड़ा रहने का है क्या राज्यसभा खत्म होने के बाद? संजय राउत, आपको तो यह चांस नहीं मिलने वाला, तो वहां से जाने के खासदार चुन के। और अरविंद सावंत, आप लश्कर के बारे में टीका टिप्पणी कर रहे हैं, रावलपिंडी से खड़ा रहने वाले हैं क्या? क्या बातें कर रहे हैं? ये राजनीति में ग्राम पंचायत का इलेक्शन है क्या? ये जिला परिषद का इलेक्शन है? ये कॉर्पोरेशन का इलेक्शन है? ये लश्कर को इसके बीच में क्यों ला रहे हैं? लश्कर के भूमिका में क्यों संशय व्यक्त कर रहे हैं? आपका निषेध हर भारतीय करने वाला है।
सर, जिस तरीके से विदेश सचिव
की हे ट्रम्प आता पुढाकार घेतात का काश्मीर संदर्भात प्रश्न अशा प्रकारचे देखील संजय राऊत.
भारतीय नागरिकांमध्ये भारतीय लष्कराची भूमिका, युद्धासंदर्भाची भूमिका, भारतीय लष्कराने घेतलेला निर्णय, केंद्र सरकारने घेतलेला निर्णय याविषयी अशा पद्धतीच्या बातम्या पसरवणं, अशा पद्धतीने लोकांमध्ये कोणाला तरी काम देण्याकरता, कुठल्या तरी उद्योगपतींकरता अशा पद्धतीचा वक्तव्य करून लोकांमध्ये गैरसमज पसरवणं हा देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा होऊ शकतो. भारतीय लष्कराच्या विरुद्ध, लष्कराच्या भूमिकेच्या संदर्भात मत व्यक्त करणं आणि लोकांमध्ये संशय निर्माण करणं हा देशद्रोहाचा गुन्हा ठरू शकतो. माझी सरकारला विनंती आहे की आपण हे तपासा, यांची वक्तव्य तपासा आणि योग्य ती कारवाई करा. वो जो ट्रोल जो कुछ कर रहे हैं मैंने देखा नहीं है, सोशल मीडिया पे मैं ज़्यादा नहीं रहता, आप उनको ही पूछो. लोग हर एक को ट्रोल करते, बहुत जन को ट्रोल करते, उनको क्यों ट्रोल कर रहे हैं आप उनसे पूछेगा तो अच्छा उत्तर आपको मिलेगा.
Thank.